नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, शंकर गेनू लांडे.
आत्ता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे.
हो.
विद्यमान जे काही सदस्य आहेत देवरामजी लांडे, हे त्यांच्या ज्या काही सुनबाई आहेत माई लांडे,
हो. हो.
यांना खरं तर या काही निवडणुकीच्या रिंगणात आहेत ते उतरवण्याचा प्रयत्न आहे.
हो.
तशी चर्चा सर्वत्र आहे.
आहे आहे आहे.
काय सांगाल?
आता काय सांगाल, शेवटी ज्याने त्याने वारसा हा जपलाच पाहिजे. विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पती सांभाळावी, त्या म्हणीनुसार शास्त्रानुसार शेवटी त्यांचा वारसा येतो ते जपणार.
लांडे साहेब या संपूर्ण राजकारणात आहेत, या भागाचं नेतृत्व करतात.
100%.
काय प्रश्न सुटलेत, काय राहिले?
प्रश्न सुटले आता हे बघा, काही ठिकाणी छोटे मोठे जोड रस्ते सुटले, लाटीचा प्रश्न सुटला, काही ठिकाणी छोटे मोठे काही ताडपत्र्या गिरणी वगैरे शिलाई मशनी काही त्यांच्या पद्धतीनं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जेवढं देता आलं त्यांनी तेवढं दिलं.
नाही, त्या योजना ज्या काही आहेत त्या उद्याही मिळणार आहेत, आजही मिळणार आहेत, तो मुद्दा वेगळा राहिला.
हो. हा, पण याच्या मागं कोणी दिल्यानंतर त्यांनी
परंतु या ज्या काही भौतिक सुविधा आहेत किंवा ज्या काही भौतिक जे काही प्रश्न असतील, तुमच्या रस्त्यांचे प्रश्न असतील, तुमच्या आरोग्याचे प्रश्न असतील, त्या बाबतीत काय नेमकं?
हां. हो. त्या बाबतीत प्रत्येक गोष्ट म्हणजे जिल्हा परिषदला नसते, केंद्र शासन आहे, त्याला राज्य शासन आहे. प्रत्येक गोष्ट म्हणजे जिल्हा परिषदच्या ह्याच्यात नसते ना, हा मुद्दा आहे ना.
लांडे साहेबांवरती जी काही टीका आहे ती सातत्याने त्यांचे विरोधक करत असतात, त्याबद्दल आपली भूमिका काय?
100% मी तुमच्या मताशी सहमत आहे पत्रकार साहेब. विषय कसं आहे, टीका टिप्पणी ही झालीच पाहिजे, त्याच्यातून माणसाला स्फूर्ती, गती आणि ऊर्जाही मिळते. त्याचा दुसरा अर्थ सांगायचा म्हटलं, तुम्ही मला सांगा, ज्या फळाला झाडं आहेत त्याच फळाच्या झाडा लोक दगडी मारणार, बरोबर? त्याच्या दुसऱ्या शास्त्र महापुरे झाडे जाते तिथे लव्हाळे वाचते. कितीही पूर आला तरी त्या पुरामध्ये लव्हाळे कधी म्हणजे वाहून जात नाही. मोठी मोठी झाडं वाहून जातात, पण अध्यक्ष साहेब असेल का वागतात पण मोडत नाही, ते कधी वाहून जाणारे नाही. समाजासाठी कधी म्हणजे ते वाहून जाणारच नाही, ते खंबीरपणे लवाळ्यासारखे उभेच राहणार.
देवराम लांडे यांच्या सोबत अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक त्यांच्या जवळचे लोक आहेत, परंतु देवराम लांडे हे त्यांच्या सुनेसाठी प्रयत्न करतात, ही घराणेशाही वाटत नाही का?
आहेत आहेत. साहेब, घराणेशाही जर म्हणायचं म्हटलं, ऐका ना आता तुम्हाला हे बघा, देशापासून राज्यापासून तर घरापर्यंत जर म्हटलं, घराणेशाहीचा जर विषय काढला, आता पवार साहेब आहेत, आता मोदी साहेब 15 वर्षे झाले पंतप्रधान आहेत, आता फडणवीस साहेब परत मुख्यमंत्री आहेत. म्हणजे आज मला सांगा तुम्ही लांडे, प्रत्येक पत्रकाराला मी विनंती करतो, तुम्ही लांडे साहेब लांडे साहेब घेऊन राहिलं, अशा मोठ्याल्या कार्यकर्त्यांविषयी का नाही प्रश्न विचारते बुवा? का आता प्रत्येक पत्रकार विचारतो लांडे साहेबच का, लांडे साहेबच का? आता ही वसा वारसा जपत आलेली माणसं आहेत. मी त्या याच्या अगोदर पण बोललो, वसा आणि वारसा हे चालवले महत्वाचे. त्यातून काय होते माहिती का, खेळ त्यांनीची खेळावी, नट त्यांनीची नटावी, ज्याचं काम त्यांनी करावे, असाही मला प्रश्न उद्भवतो.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की लांडे साहेबांनी ही परंपरा पुढे अशीच चालू ठेवली पाहिजे.
100% चालणार. त्याचा दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला, पिचड साहेब, मधुकर पिचड साहेब ते आत्ता हयात नाहीत, पण त्यांनी एक वाक्य त्यांनी वापरून गेलेत, माझ्यानंतर आदिवासींचं नेतृत्व करणारं आदिवासी नेतृत्व म्हणजे फक्त देवराम लांडे आहेत, आदिवासी वादळ. कोणी काही म्हणू द्या साहेब, कोणी काही टिपाटिपणी करू द्या, मला त्याच्याशी म्हणणं नाही, पण खरं सांगतो, प्रसंगाला धावून येणारं अवधान म्हणजे आदिवासी वादळ. अहो कोणी असो, कुठल्या, मला जातीबद्दल कोणालाच बोलायचं नाही, कुठल्या याच्या कुठला काय आहे, कुठल्या वर्गातले, कुठल्या धर्मातले, त्याच्याशी त्यांना घेणं देणं, फक्त त्यांच्या कानावर जर फोन आला ना साहेब, ते पळतात हो, 24 तास पळतात. आता मी आहे ना, लोक काय आधार कार्ड म्हणायची, काय आग्यामोळ म्हणायची, कोणी काय म्हणजे, पण मी तर माझ्या वैयक्तिक मते मी त्यांना दुसरं नाव आता ठेवील, जी 24 तास. हा पहिला मुद्दा माझा असेल बघा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, जी 24 तास पळणारा माणूस फक्त देवराम लांडे साहेब.
तुम्ही सांगताय की लांडे साहेबांनी विकास केला आहे त्यांच्या भागाचा आणि हो त्यांच्या गटाचा, त्यांच्या जो काही त्यांचं
त्यांच्या भागात, हा हो, त्यांच्या गटाचा काय असेल ते, ओके ओके ओके, बरोबर, गटाचंच करणार ते, बरोबर आहे. हां
कार्यक्षेत्र आहे त्या भागात.
हो.
परंतु विरोधक अनेक प्रकारच्या जे काही व्हिडिओ आहेत ते व्हायरल करतायत की त्यांच्या गावातली जी काही वेस आहे ती पडकी आहे, त्यांच्या गावातल्या दवाखान्याची अवस्था खराब आहे, त्यांच्या पाईपलाईनविषयी ते बोलतात, त्यांनी ज्या काही योजना घेतल्या त्याच्याविषयी त्यांच्या अनेक तक्रारी किंवा त्याच्यावरती ते टीका करताना दिसतात, त्याबद्दल काय सांगाल?
हां, आता साहेब मी सांगतो तुम्हाला, त्या दिवशी पण माझी बाहेर झाली शिवजन्मभूमी जुन्नरला, त्याच्यात पण मी बोललो होतो विकास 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 हा बाजूला, पण गोरगरीब जनतेसाठी धावून येणारा ॲक्सिडंट झाला, दवाखान्याचा खर्च असो, कुठलाही काय असो, अहो लांडे साहेबांशिवाय गरीब. मी साहेब त्या दिवशी पण त्या बाईट माझी घेतलेली आहे शिवजन्मभूमीला, त्यावेळेस पण मी बोललो ना, आता पण तुमच्याशी बोलतोय का विषय असा आहे का गोरगरीब सामान्य जनतेला आणि सामान्य माणसाला ना साहेबांची गरज आहे असणारे. आता ते उदाहरण मी पुन्हा सांगत नाही, पण विषय असे का साहेबांनी कोणाही फोन करायचा, तुम्हाला सांगतो कोणची गाडी पकडो, कोणता काही हो, साहेबांना फोन केला का साहेब आले म्हणजे आलेच आणि येतात. ऐका, विकास विकास मी त्या दिवशी बोलले, आता बोलतोय विकास विकास बाजूला काय, पण विकास अद्याप कोणी केला नाही, कोणी करत नाही. साहेबांनी जो केला ना ते मी सांगितलं काय, आणि सांगण्यापेक्षा समाजाला मीडियाच्या माध्यमातून सगळीच पाहतात, मीडियाच्या माध्यमातून सगळेच पाहतात खरं साहेब काय करतात, काय केले काय नाही केले हे सगळेच लोक पाहतात. त्याच्यामुळे मी सांगण्यापेक्षा ना काय वेगळं काय त्यात, सत्य जगासमोर आहे, मीडियासमोर आहे, मीडियाचे लोक सगळी पाहतात. काय मी सांगू शकतो त्यात, सांगण्यापेक्षा ना समाज पाहतोय ना हो सत्य परिस्थिती काय आहे ती.
तुमच्याकडे आता सध्या काय प्रश्न आहेत तुम्हाला असं वाटतं आणि काय सुटले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
प्रश्न सुटण्यापेक्षा ना आता हे बघा, मी तर पहिलंच बोललो विकास विकास बाजूला. आता अद्यापर्यंत कोणी विकास केलाय पत्रकार साहेब, कोणी विकास केला मला सांगा तुम्ही. आमदार खासदार यांनी विकास केला आहे आणि साहेबांनी त्यांच्या माध्यमातून, मगाशीच बोललो, साहेबांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या माध्यमातून भरपूर विकास केला आहे. आता काय परत परत ते सांगत बसायचं, काय सांगा, मी मगाशी सांगितलं ताडपत्री दिल्या, गिरणी दिल्या, शिलाई मशीन दिल्या, जोड रस्ते केले, लाईटिंगची सुविधा केली.
काय सांगाल, काय काय केले सांगाल?
आता जलजीवन मिशन ही तसं जर म्हणलं तर केंद्र सरकारकडून आहे. हो अध्यक्ष काय करू शकतात बा, त्यांच्या माध्यमातून त्यांनी भरपूर काम केलेत. आता मागच्या थोड्याशा काळात तुम्हाला माहिती आहे, सगळ्या जगाला माहिती, सॉरी आपल्या सगळ्या तालुक्याला माहिती आहे, मागच्या काळात थोडेसे साहेब थोडेसे म्हणजे विचारांच्या व्याधीनं थोडेसे जखमी झाले, त्याच्यामुळे साहेब थांबले होते. आता त्याच्यानंतर मी रोज पाहतो आपल्या पिंपरखेडला वगैरे वगैरे बिबट्याचे आता 2-3 हल्ले झाले त्या ठिकाणी. आता साहेब थोडेसे शारीरिक म्हणजे मानसिक याने थोडेसे व्याधी झाले. तो मागं तो कार्यक्रम आता सांगत नाही मी XYZ साहेबांवर काय अन्याय झाला कसं काय ते आता मी सांगत नाही. तर विषय असा झाला, त्याच्यामुळे साहेब थांबले नाही. तर साहेब प्रत्येक गोष्टीत साहेब सक्रिय असतात आणि सगळ्यांच्या पुढं असतात आणि साहेब असतेच.
माई लांडे यांना काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा आता शुभेच्छा सगळ्यांच्याच असणार त्यांना.
तुम्ही काय द्याल शुभेच्छा?
आमच्या शुभेच्छा आहेतच, पण अनेकांच्या पाहिजेत. माई लांडे या तुम्हाला माहिती सर्वसामान्य माणसात येतात, कधी येतात, कुठे येतात, म्हणजे अध्यक्षांच्याच भावना नाही. माई लांडे पण तसे असतात, कुठेही समाजात कधीही कोणासाठी येणारच. आता माई लांडे जरी असतील तरी साहेब आहेत.
लोकांना काय आव्हान कराल?
लोकांना काय आव्हान, लोकांनी विचार करावा या गोष्टीवर, सत्य असत्य काय असेल ते लोकांसमोर ठेवणार आपण. लोकांना पण अहो ऐका ना, समाज पण हाताचा म्हणजे अज्ञान नाही आता समाजाला कळत
तुमचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा लांडे साहेबांच्या शब्दावरती जनता विश्वास ठेवून.
100% विषय कुठं आला येणार.